नमस्ते, मी Yogesh Kute आणि letsupp खबरबात या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघामध्ये मंगळवारी मतदान होत आहे. यात 11पैकी 3 लोकसभा मतदारसंघाचा यामध्ये आज मी आढावा घेणार आहे आणि त्यातले 3 मतदारसंघ तुम्ही नक्कीच ओळखले असतील. त्यातला पहिला मतदारसंघ आहे बारामती, दुसरा माढा आणि तिसरा कोल्हापूर. या 3 लोकसभा मतदारसंघामध्ये चुरशीच्या लढती होत आहेत. त्यातली बारामतीची निवडणूक तर देशाचं लक्ष वेधून घेणारी ठरलेली आहे. माढा वेगळ्या अर्थानं महत्त्वाची आहे आणि भाजपच्या पुढच्या राजकारणाची रणनीती या माढामधल्या निकालावरती किंवा तिथल्या मतदानावरती ठरणार आहे. आणि कोल्हापूरचा निकाल देखील हा महाराष्ट्राच्या 2024मध्ये जी आता पुढच्या 3-4 महिन्यानंतर जी विधानसभेची निवडणूक होईल त्यासाठी कोल्हापूरची निवडणूक महत्त्वाची राहणार आहे. तर त्यातला पहिला मतदारसंघ आहे बारामती. बारामतीमध्ये काल प्रचाराची जेव्हा सांगता झाली तेव्हा त्या ठिकाणी ड्रामा, अश्रू, नौटंकी, इशारे, धमक्या असे सगळे नाट्यमय आपल्याला सगळी पाहायला मिळाली. पवार कुटुंबामधली ही लढाई नाही असं सगळेच जण म्हणत होते, पवार कुटुंबातले सदस्य म्हणत होते, पण प्रत्यक्षामध्ये ही पवार कुटुंबामधलीच लढाई होती हे कालच्या सांगता सभेनं सिद्ध केलं. एकीकडे अजित पवारांची सभा, दुसरीकडे शरद पवारांची सभा, दोन्ही सभांमध्ये तुम्हाला नाट्यही पाहायला मिळालं, ड्रामाही पाहायला मिळाला, अश्रूही पाहायला मिळाले आणि त्याच्यावरच्या क्रिया आणि प्रतिक्रिया या देखील तुम्ही पाहिल्या असतील. एकूणच जर अनेकांना जर आपण पाहिलं तर बारामती लोकसभा मतदारसंघ संघामध्ये कागदावरची जर ताकद पाहिली म्हणजे ज्या बाजूला एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, भाजपा आहे आणि अजित पवार यांची ताकद जर एकत्र पाहिली, त्यांच्यासोबत असलेले आमदार, माजी आमदार यांची ताकद जर पाहिली तर असं वाटतं की सुनेत्रा पवार हे मोठ्या मताधिक्याने निवडून यायला पाहिजे. आणि दुसरीकडे सुप्रिया सुळे यांच्यासाठी जे एक आहे तो अंडर करंट आहे, सहानुभूतीची लाट आहे असं देखील बोललं जात आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर इंदापूरमध्ये जे एकमेकांचे विरोधक होते दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील, ते आज एकत्रपणे सुनेत्रा पवार यांच्यासाठी काम करतायत. आणि मग सुप्रिया सुळे यांना मताधिक्य इंदापूरमधनं कसं मिळणार? तीच परिस्थिती दौंडमध्ये आहे, तीच परिस्थिती खडकवासल्यामध्ये आहे की जे भाजप आणि राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधात होते तेच आता खडकवासल्यामध्ये एकत्र आलेले आहेत. त्यामुळं अनेकांना असं वाटतं आहे की जे भाजप समर्थक आहे त्यांना असं वाटतं आहे की कागदावरची जी ताकद आहे ती प्रत्यक्षामध्ये उतरणार आहे आणि सुप्रिया सुळे यांचा पराभव निश्चित आहे. आणि दुसरीकडे सुप्रिया सुळे यांच्या समर्थकांना असं वाटतं आहे की शरद पवार यांच्याविषयीची प्रचंड सहानुभूतीची लाट या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. सुप्रिया सुळे यांचा मोठा जनसंपर्क गेल्या 15 वर्षामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि त्याचा फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट, सुप्रिया सुळे यांच्या बाजूने जी सांगण्यात येते आहे की महाराष्ट्रामध्ये जे दोन प्रमुख पक्ष आहेत, भाजपनं ज्या पद्धतीनं फोडले शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, त्याबद्दल भाजपच्या विरोधामध्ये मोठी नाराजी आहे आणि त्याचा फायदा सुप्रिया सुळे यांना मिळणार आहे. एकूणच तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कॉमेंटमध्ये सांगाच. पण सध्याची जर परिस्थिती बारामतीमधली तुम्ही जर मला विचाराल तर बारामतीमधली जी परिस्थिती आहे, काटे की टक्कर आपण अशी ज्या पद्धतीने म्हणतो तशी ती काटे की टक्कर आहे. कारण खुद्द बारामतीमध्ये जरी जनतेचा, नागरिकांचा आपण कानोसा घेतला त्यांना देखील सांगता येत नाही की नक्की काय करावं. साहेबांसोबत जावं, साहेबांनी ज्या पद्धतीने बारामतीची पायाभरणी केली त्याच्या पाठीमागे उभं राहावं की अजितदादांनी जे त्याच्यावरती कळस चढवला त्याच्यासोबत जावं. हा संभ्रम बारामतीमधला प्रत्येक नागरिकाचा, प्रत्येक मतदाराचा आहे. आणि त्यामुळंच बारामती तालुक्यापुरतं जर बोलायचं झालं तर तिथल्या लोकांसाठी अतिशय कठीण असा हा निर्णय जाणार आहे. कारण एकीकडं शरद पवारांनी केलेलं सगळं 20-25 वर्ष विकासाचं काम आणि त्यानंतर अजित पवार यांनी खेचून आणलेला निधी आणि वैयक्तिक स्वरूपात मोठ्या प्रमाणात केलेली कामं आणि शरद पवार यांना विसरायचं तरी कसं, असा मोठा प्रश्न बारामतीमधल्या अनेक नागरिकांचा आहे. शरद पवार यांचा जरी आता घरोघरी संपर्क नसला तरी शरद पवार यांच्याविषयी एक आस्था असणारा मोठा वर्ग बारामतीमध्ये आहे आणि त्यामुळेच अजित पवारांना त्याची धास्ती वाटत आहे. अजित पवार अनेकदा बोलून गेले की तुम्ही भावनिक होऊ नका, काही लोक शेवटची निवडणूक म्हणतील त्याला भुलू नका. आणि कारण अजित पवारांना माहिती आहे की शरद पवारांच्या हातामध्ये जी काय आहे ती लोकांना आपल्याकडे खेचण्याची आणि तेही सहानुभूतीच्या लाटेवरती आपल्याकडे खेचण्याची मोठी ताकद आहे, याची अजित पवारांना देखील धास्ती आहे. जरी कागदावरती, विकास कामांवरती, कार्यकर्त्यांच्या संख्येवरती, मतदार केंद्रामध्ये बूथवर जर कार्यकर्ते पाहिले तर ते तुम्हाला अजित पवारांचे सगळीकडे गर्दीच गर्दी दिसेल. उद्या सुप्रिया सुळे यांच्या बूथवरती तुम्हाला गर्दी कमी दिसेल, पण लोक काय करतील याचा काही भरोसा देता येत नाही. त्यामुळं बारामतीमधली जी निवडणूक आहे अतिशय चुरशीची, अतिशय काट्यावरची ती निवडणूक आहे. त्यामुळं त्या ठिकाणी कोण निवडून येईल हे सांगणं खरोखरीच या क्षणाला तरी अवघड आहे. दुसरा जो मतदारसंघ आहे तो आहे माढा. माढा हा मतदारसंघ भाजपनं सर्वाधिक महत्त्वाचा केलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामधला कोणताच मतदारसंघ भाजपला जिंकावा असं मनापासून वाटतं आहे, त्या ठिकाणी म्हणजे एका मताने त्यांना हार नको आहे, तर तो मतदारसंघ आहे माढा. कारण माढा मतदारसंघामध्ये भाजपनं ज्यांना मदत केली, भाजपनं ज्यांना राष्ट्रवादीमधनं आपल्याकडे खेचून घेतलं, त्या विजयसिंह मोहिते पाटील यांच्या घराण्यानं बंडखोरी केलेली आहे. आणि भाजपला आतापर्यंत राज्यामध्ये जी काही ताकद वाढवली, जे काही नेते आपल्याकडे जमा केले, त्या सगळ्यांमध्ये एक समान दुवा होता. भाजपची अनेकांना धास्ती वाटत होती. भाजप आपल्यावरती ईडीची कारवाई करेल, भाजप आपल्या संस्थांना अडचणी निर्माण करेल, भाजप केंद्रात आणि राज्यात सत्तेवरती आहे, त्यामुळे आपल्या संस्थांना काही ना काहीतरी अडचणी निर्माण होतील. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश नेते, अगदी हर्षवर्धन पाटील असतील, मंडलिक असतील, राहुल कुल असतील, असे अनेक नेते भाजपच्या आश्रयाला गेले आणि 2019मध्ये मोहिते पाटील कुटुंब देखील याच कारणांमुळे भाजपसोबत गेलेलं होतं. मात्र मोहिते पाटील यांच्या नापसंतीचा उमेदवार भाजपने दिला आणि मोहितेंसमोर आपल्या राजकीय अस्तित्वाचीच एक लढाई सुरू झाली. कारण माळशिरस हा जो त्यांचा विधानसभा मतदारसंघ आहे तो आहे अनुसूचित जातींसाठी राखीव आणि लोकसभेला पण त्यांच्या पसंतीचा उमेदवार जर नसेल तर मोहिते पाटलांचं राजकारण संपणारं होतं. आणि भाजपनं जे पद्धतीचा डर का माहोल या सहकारी नेत्यांमध्ये किंवा सहकार सम्राटांमध्ये जो असं एक डर का माहोल जे तयार केलेलं होतं त्या भीतीचं, दहशतीचं वातावरण मोहिते पाटलांनी झुगारलं आणि त्यांनी बंडाचं निशाण फडकावलं. आणि याची खंत, याची धास्ती ही भाजपला नक्कीच आहे. कारण जर भाजपला जर कुणी घाबरणार जर नसेल आणि भाजपला एक प्रकारे आव्हान देऊन जर मोहिते पाटील निवडून आले तर त्याचा मोठा फटका विधानसभा निवडणुकीमध्ये बसू शकतो. आणि जे नेते भाजपच्या या दबावाला बळी पडून जे आज भाजपसोबत आहेत ते सुद्धा उद्या बंडाचं निशाण फडकवतील अशी भाजपला धास्ती आहे. त्यामुळे माढ्यावरती भाजपनं प्रचंड असं लक्ष केंद्रित केलेलं होतं आणि त्या ठिकाणी भाजपला बारामतीप्रमाणेच कागदावरची जी ताकद आहे तिथले अनेक आमदार, अनेक माजी आमदार हे आज भाजपसोबत आहेत. त्यामुळे कागदावरचं गणित जर पाहिलं तर रणजित निंबाळकर हे आत्ताच लाख दीड लाखाच्या मताधिक्याने निवडून आले आहेत असं तुम्ही म्हणू शकता. पण लोकांमधला अंडरकरंट, लोकांमधला सुप्त लाट ही काय सांगेल किंवा काय दाखवेल हे आत्ताच भाकीत करणं अतिशय अवघड होतं. त्यामुळं म्हाड्याची देखील निवडणूक ही चुरशीची आहे. अनेकांच्या म्हणण्यानुसार रामराजे निंबाळकर जे आज अजित पवारांसोबत आहे त्यांचा गट पूर्णपणे फलटणमध्ये अलिप्त राहिलेला आहे. म्हाड्यामध्ये मोहिते पाटलांनी कसून अशी ताकद लावलेली आहे आणि नारायण पाटील असतील किंवा उत्तम जानकर असतील किंवा जे जे भाजपचे छुपे विरोधक आहेत त्या सर्वांची एकत्रित मोड बांधण्यामध्ये मोहिते पाटलांनी चांगली तयारी केलेली होती असं सगळ्यांचंच म्हणणं होतं. या उलट स्वतः फडणवीस यांनी तिथल्या सर्व आमदारांना, शिवसेनेच्या आमदारांना, राष्ट्रवादीच्या आमदारांना एकत्र ठेवलं. अजित पवारांना त्या ठिकाणी सगळं कोऑर्डिनेट करायला सांगितलेलं होतं आणि त्यामुळे भाजपला देखील असं वाटतं की मोहिते पाटलांचं राजकारण आता पूर्णपणे संपवायचं असेल तर ही संधी आहे आणि अजित पवार गटाने देखील तशीच तयारी केलेली आहे. मात्र याच्यामध्ये बारामतीप्रमाणेच शरद पवारांनी माढ्यामध्ये पण देखील लक्ष दिलेलं होतं. माढ्यामधल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघ आहे शरद पवारांच्या सगळ्या सभा झालेल्या आहेत आणि त्याचा नक्की काय परिणाम दिसून येईल आता हे 4 तारखेला आपल्याला कळेल असं आपल्याला तुम्हाला प्रत्येक जण असं सांगेलच, पण मला असं वाटतं की विजयसिंह मोहिते पाटलांचा जो करिश्मा आहे की नाही याचा निकाल देखील उद्याच्या मतदानामध्ये लागेल. आणि जर मोहिते पाटलांचा जर कुटुंबातील धैर्यशील मोहिते जर निवडून आले तर मला वाटतं फडणवीस यांनी जे पश्चिम महाराष्ट्रामधल्या मराठा नेत्यांमध्ये जी काही साखर पेरणी केलेली होती ती साखर पेरणी नक्कीच उद्ध्वस्त होईल आणि त्यामुळेच या ठिकाणी भाजपने देखील मोठी ताकद लावलेली आहे. प्रत्यक्षामध्ये 4 तारखेचा निकालच या सगळ्या बाबी उघड करेल. तिसरी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचंड लक्ष केंद्रित केलेलं होतं आणि ती निवडणूक होती कोल्हापूरची. कोल्हापूरमध्ये खुद्द मुख्यमंत्री गेले 2 दिवस मतदानाच्या प्रचार संपण्याच्या आधी 2 दिवस त्या कोल्हापूरमध्ये तळ ठोकून होते. कोल्हापूरमधल्या नाराज अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी फोन केले किंवा जे कार्यकर्ते, जे छोटे स्थानिक नेते शाहू महाराजांसोबत होते, जे काँग्रेससोबत होते त्यांना फोन केले, त्यांना काही आश्वासनं दिली, त्यांना काही वेळप्रसंगी इशारा दिले आणि वेळप्रसंगी सगळी मदत करण्याची तयारी दाखवली. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जसं अजित पवारांसाठी बारामती, फडणवीसांसाठी माढा, त्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्यासाठी कोल्हापूरचा मतदारसंघ महत्त्वाचा आहे. आणि कोल्हापूरमधल्या लढाईचं पण देखील महत्त्व असं वेगळ्या प्रकारे आहे. ज्या पद्धतीनं शाहू महाराज भाजपच्या हिंदुत्वाच्या विरोधात उभे राहिले आणि भाजपच्या हिंदुत्वाला त्यांनी आव्हान दिलेलं आहे. भाजप एक हिंदुत्वाची एक प्रयोगशाळा म्हणून कोल्हापूरकडे पाहत आहे आणि कोल्हापूरमध्ये त्यांनी तसे प्रयोग लव जिहादच्या निमित्तानं किंवा औरंगजेबाच्या पोस्टरच्या निमित्तानं त्या ठिकाणी निवडणुकीच्या आधीपासूनच तिथे वेगवेगळे मोर्चे काढलेले होते आणि हिंदुत्वाची प्रयोगशाळा म्हणून कोल्हापूरमध्ये भाजपनं पाहिलेलं होतं आणि त्यांच्या या प्रयोगालाच शाहू महाराजांच्या उमेदवारीमुळं आव्हान दिलं गेलेलं आहे. आणि दुसरीकडे असं जे बोललं जात आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला महाराष्ट्रात फार कमी जागा मिळतील असं जे भाकीत वर्तवलं जात आहे, ते जर भाकीत एकनाथ शिंदेना खोटं पाडायचं असेल तर त्यांना कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा निवडून येणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच शिंदे हे त्या ठिकाणी तळ ठोकून होते. काँग्रेसला देखील ही जागा महत्त्वाची आहे, कारण शाहू महाराज जर जिंकले तर त्याचा विधानसभा निवडणुकीमध्ये वेगळा संदेश जाणार आहे. एक जी महाविकास आघाडीची पुरोगामी किंवा थोडीशी हिंदुत्वाला कडवा विरोध करणारी जी काही प्रतिमा आहे त्या प्रतिमेवरती, महाविकास आघाडीच्या प्रतिमेवरती शाहू महाराजांच्या विजयामुळं शिक्कामोर्तब होणार आहे आणि त्यामुळंच कोल्हापूरच्या निवडणुकी देखील उद्याच्या मतदानाकडे देखील महाराष्ट्राचं लक्ष असेल. तुम्हाला काय वाटतं की या 3 मतदारसंघामध्ये काय होईल? म्हणजे बारामतीमध्ये जर अजित पवार जिंकले तर तो शरद पवारांच्या एकूण राजकारणाच्या शेवटाची ती तयारी असेल. ज्या पद्धतीनं अजित पवार शरद पवार आव्हान देत आहेत त्याच्यामध्ये यशस्वी ठरले तर अजित पवार हेच शरद पवार यांचे राजकीय वारसदार आहेत याचा संदेश स्पष्टपणे दिला जाईल. त्यामुळे बारामतीची निवडणूक ही अजित पवारांची पुढची राजकीय कारकीर्द घडवणारी, शरद पवारांचा राजकीय वारसदार कोण हे सांगणारी असणार आहे. त्यामुळे बारामतीची निवडणूक महत्त्वाची आहे. आणि आधी म्हटल्याप्रमाणे फडणवीसांचं सहकारामधलं साम्राज्य राहणार की उद्ध्वस्त होणार ते म्हाडा सांगणार आहे. आणि महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहरा महाविकास आघाडीसोबत आहे की नाही याचा निकाल कोल्हापूर घेणार आहे. त्यामुळे या तिन्ही मतदारसंघांचं हे राजकीय गणित मी तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या मतदारसंघामध्ये काय होईल, काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये जरूर लिहून कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.